तिकडे लातूरमध्ये क्रेडाई या बांधकाम व्यावसायिकांच्या एक्स्पो उद्घाटन कार्यक्रमामध्ये सर्वच पक्षांची नेते मंडळी एकत्र आलेली होती. या कार्यक्रमामध्ये निवडणुकीनंतर आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि आमदार अमित देशमुख, आमदार संजय बनसोडे हे पहिल्यांदाच एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी बोलताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आम्ही एकमेकांना पाडण्याचे पुरेपूर प्रयत्न केले, मात्र आता विकासाचं राजकारण करू, आम्ही भेटलो की काय एकमेकांची डोकी फोडून घ्यायची का, असा मिश्किल सवाल सुद्धा त्यांनी केलाय आणि त्यावर अमित देशमुख यांनी देखील त्यांना खुमासदार शैलीमध्ये उत्तर दिलेलं आहे. दोघांमध्ये कशी जुगलबंदी झाली पाहूयात.
आता आम्ही जरी नमस्कार केला, अरे किती दोघं एकमेकांना नमस्कार करतात, किती हसत बोलतात. आता काय करावं, दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये काट्या घेऊन फिरायचं का हो? भेटले की एकमेकांचे डोके फोडायचे का? आपल्याला बीड करायचं का लातूरचं? नकोय आपल्याला तसं राजकारण. आज आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय काय परिस्थिती हो, माणसं एकमेकांच्या विरोधामध्ये झाले.
कारण काल परवाच निवडणुका झाल्यात, त्यामुळं आता आम्ही सगळे थंड झालेले आहोत, <clears throat> नाही का? मी विरोधी पक्षात आहे म्हणून तर थंड झालोयच, पण तुम्ही सत्ता पक्षात असून देखील थंड झालेले आहात.